नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? Mr and Mrs Dabade या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर हे ते बघा, आम्ही दोघेजण शेताकडे आलेलो होतो, कारण का मला पूर्ण 2 वर्ष झालेली होती शेताकडे गेलेले नव्हते, म्हणून म्हणलं आज शेताकडे जाऊन तुरी वगैरे कशा आलेल्या आहेत हे बघून यावं. तर यासाठी आम्ही दोघेजणच इथे आलेलो होतो. मुलांना काही आणलेलं नव्हतं, कारण का ऊन वगैरे भरपूर होतं, त्यासाठी म्हणलं दुपारचाच टायमिंग होता म्हणून आम्ही दोघंच आलेलो होतो. तर हे बघा, अशा प्रकारे तुरी आलेल्या आहेत. कशा आहेत तुरी? तर दोघांनी फिरून वगैरे बघितलं, कारण का मधी म्हणजे मध्ये जायचं म्हणलं तर भीती वाटत होती, कारण का ते पूर्ण म्हणजे आपल्या माझ्या उंचीपेक्षा जास्त होत्या. ह्यासाठी मग साईड साईडनेच बघून घेतलं. आणि मुलांसाठी म्हणलं इथं म्हणजे शेंगा वगैरे घ्यावं, ज्या कोवळ्या कोवळ्या आलेल्या होत्या त्यासाठी. तर इथं शेंगा वगैरे घेतल्या दोघांनी पण, जिथं जिथं ज्या ज्या झाडाला आलेल्या आहेत त्या त्या बघून. तर हे अशा प्रकारे आलेल्या आहेत आपल्या शेतातल्या तुरी. तर घेतलं वगैरे आणि नंतर ना पलीकडं नदी वगैरे आहे, पलीकडल्या पण साईडला बघितलं फिरून वगैरे. आणि हे जी नदी आहे तर म्हणलं इकडं बघावं पाणी वगैरे किती आहे, कारण की आपल्याला पाणी वगैरे लागतं ना देण्यासाठी.
हम्म. काढते तर की.
तर ह्यासाठी बघण्यासाठी आलेलो होतो इथं. आणि इथं बघितलं वगैरे आणि मी म्हणजे थोडंसंच इथूनच माघारी जावं असं माझं म्हणत होते मी. तर मिस्टर मला म्हणत होते की नाही का पलीकडे जाऊन म्हणजे पलीकडल्या साईडला जाऊन पूर्ण बघून येऊ.
आता बस की मग, कितीपर्यंत जायचं मधीपर्यंत? ऐ बस.
मी नको म्हणत होते, तर मला म्हणत होते नाही भीती वाटते आहे का?
बस तिकडं काय काम आहे? ऐ, भीती वाटत काय?
तर भीती काय वाटत नव्हती, पण म्हणलं इथूनच बघितलं माघारीच फिरावं.
काय काम आहे इकडं आता? उगं बघितलं बस झालं की.
पण नाही म्हणले पलीकडल्या साईडला जाऊन बघून यायचं. तर बघितलं हे असं आहे पूर्ण साईडचं वातावरण. तर फिरून वगैरे बघितलं वगैरे, पाणी भरपूर होतं. मग आता थोड्या दिवसांना पाणी वगैरे द्यायचं आहे. तर मग बघितलं, आलं वापस. आणि हे बघा अशा प्रकारे आलेले आहेत पूर्ण सर्व तुरी. आणि साईडनं सगळं पूर्ण हिरवं हिरवं असं वातावरण आहे, म्हणजे हिरवं हिरवंगार असं रान आहे. बघितलं केलो आणि मग तिथून म्हणलं खालच्या साईडला वडा वगैरे आहे, तर त्या साईडला कसं कसं झालेलं आहे काय नाही बघावं, कारण की वड्याच्या साईडला म्हणलं थोडंसं जरा हेच होतं, म्हणून बघितलं. व्यवस्थित आहे, तुरी पण आपल्या चांगल्या आहेत. आणि नंतर 15-20 दिवसांनी येतील खायला तुरी. मग बघितलं केलं, आलो वापस. तर कसा वाटला मिनी ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Okay, bye bye.